अमावस्या आणि ती. लहानपणी गावी जायला सगळ्यांनाच आवडतं, त्यात मी एक होतो. शाळेच्या परीक्षा संपल्या की मे महिन्यात महिनाभर गावी जायचं, उन्हाळायचं, बागडायचं, विशेष म्हणजे रानात जायचं. आंबे, जांभूळ इत्यादी फळं स्वतःच्या मेहनतीने काढून खायला खूप गंमत असायची. माझं खरसई हे गाव आहे, म्हसळा तालुक्यात छोटंसं गाव, जिथे खूप शांतता असते. आमच्या कोळीवाड्यात तर मे महिन्यात मुंबईकरांची जत्राच भरते. असं असताना एक दिवशी मला जे काही जाणवलं ते फार वाईट होतं आणि विशेषतः भयंकर होतं. त्याच्यामुळे की काय, पण मी जवळपास सात वर्ष गावीच गेलो नाही. सुमारे दोन हजार दहा साली माझी दहावीची परीक्षा झाली होती आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी मी गावी जायचं ठरवलं आणि फार काही विचार न करता माझ्या आईवडिलांची गावी जायची मला सहमती दिली. आमच्या गावच्या घरात माझ्या आजीशिवाय बाकी कोण राहत नव्हतं. आमचं घर म्हणजे काही मोठा महाल वगैरे नव्हता, पण किमान पाच ते सात खोल्या आहेत. त्यात पाच वेगळे दरवाजे आणि विशेषतः रात्री जेव्हा लाईट जायची तेव्हा फार भीती वाटायची. एकदा असंच झालं, मला बारा ते पावणे बा पावणे एकच्या रो सुमारास लघवीला लागली. तर मी घरच्या आवारात जायचं ठरवलं आणि तसं गेलोसुद्धा. एरवी पहाटे आवारातील झाडेझुडपे खूप सुंदर दिसत आणि आता मात्र रात्र होती. मला लघवी करताना फार भीती वाटत होती. वारा खूप सुटला होता, त्यात रातकिड्यांचा आवाज मला असह्य नकोसा वाटत होता. माझं लक्ष सारखं मागे मागे जात होतं, जसं की त्या झाडांच्या मागे कोणीतरी आहे की काय ह्याचा भास होत होता. मी ज्यासाठी आलो होतो ते काम माझं झालं होतं. तर मी घरात शिरण्यार इतकात मला कोणीतरी हाक मारण्याचा आवाज ऐकू आला. एवढ्या रात्री आवाज कोणी दिला असेल, कोण असेल? त्यात स्त्रीचा आवाज होता तो. तर मी घराच्या पायऱ्या ओलांडून पुन्हा आवारात आलो तर पाहतो तर काय, अंगावर सुंदर साडी नेसलेली, केसात गजरा माळलेली, सुगंधी अत्तर लावलेली स्त्री दिसली. तिचे ते नाजूक डोळे, सुडौल बांधा पाहून असं वाटत होतं की आता तर रात्र आहे आणि ही इथे काय करते. तर मी विचारलं, अहो काकू, तुम्ही रात्रीच्या वेळी असं का फिरत आहात? वाट चुकलात की काय? आणि हा आमचा आवार आहे, ह्या आवारात काय करताय? रस्ता चुकले असाल तर चला घरी, माझी आजी सांभाळेल, सकाळी सकाळी निघून जा. त्यावर ती स्त्री म्हणाली, अरे मी ह्या गावातलीच आहे, मला मदत करशील का रे? माझ्या घरी मला जायचं आहे, तिथे वाटेत दोन ते तीन कुत्री आहेत, त्यांची भीती वाटते, चल ना. तर मी होकार दिला आणि तिच्यासोबत जायला लागलो. तिच्या बोलण्यानुसार तिचं घर माझ्या घरापासून किमान वीस मिनिटांवर होतं आणि मीही जायला तयार झालो, कारण त्या बोलताना थोड्या भावूक होत होत्या. तर फायनली आम्ही दोघे आता गावाच्या रस्त्यातून जात होतो. गावी घरे गावची घरे खूप ऐसपैस आहेत. कौलारू, त्यातल्या त्यात काळोखातून जायला तर खूप भीती वाटत होती. त्या काकूने माझा हात पकडला. मला तेवढा थोडा धीर आला आणि बोलत बोलत जात होतो. ती विचारत होती, मुंबईचा पाहुणा आहेस का, काय करतोयस, मग आई बाबा कधी येतात गावी वगैरे. आता माझी भीती गेली होती आणि रात्री रस्त्यातून जातोय हे पण विसरून गेलो होतो. चालता चालता बोलण्याच्या नादात त्या स्त्रीने मला भलत्याच वाटेने घेऊन जात होती. मी वर्षातून एकदा गावी यायचो म्हणून मला सुद्धा गावचे रस्ते पाठ नव्हते. मी त्या काकूंना विचारलं की तुम्ही गावी काय करता, शेती की व्यवसाय, बिझनेस वगैरे? त्यावर उत्तर खूप भयानक मिळालं, मी काहीच करत नाही, फक्त फिरत असते. थोडा वेळ दचकलोच, इतक्यात तीच म्हणाली की मी सुद्धा मुंबईला असते आणि मेमध्ये गावी येते, मग पुन्हा मुंबईला काय करते वगैरे बोलणं सुरू असताना मी आणि ती आम्ही दोघेही गावच्या बसस्टँडला पोहोचलो. माझी नजर समोरून येणाऱ्या एका व्यक्तीकडे गेली. हातात बॅग, टी शर्ट, जीन्स असा पेहरा पेहराव होता तो. जसा जवळ आला तसं कळलं की हा तर पक्या, माझा गावातला माझा खास मित्र. तो नुकताच एस टीने गावी आला होता. त्याने मला पाहिलं आणि विचारलं, नरेंद्र तू इथे एवढ्या रात्री काय करतोयस? मी सांगितलं की ह्या काकूंना त्यांच्या घरी सोडायला आलो आहे. बघतोयस काय तर त्या काकू म्हणजे ती स्त्री माझ्या आजोबाला नव्हतीच, आजूबाजूला नव्हतीच. अशी कशी ती कुठे गेली, मागे थांबली का? ह्या विचाराने मी आणि पक्या जवळपास त्याच जागी तीस ते पंचेचाळीस मिनिटे थांबलो आणि शेवटी निघालो. पण घरी जाता जाताना मनात खूप शंका आणि प्रश्न उपस्थित होत होते. एवढ्यात कुठेतरी लांबून कोणीतरी किंचाळण्याचा आवाज आला. आम्ही मागे पाहिलं तर दूर एका ठिकाणी तीच स्त्री रस्त्याच्या बाजूला असलेल्या विहिरीजवळ उभी राहून किंचाळत होती. आता तिचा चेहरा मात्र खूप भयानक झालेला दिसला. तिचे पाय मात्र दिसत नव्हते आणि मध्येच वाचलास वाचलास अशी बोलत होती. तीच ते भयानक तिचं ते भयानक आणि विलक्षण रूप पाहून मी आणि पक्या जीवाच्या आकंताने धावत धावत गावाच्या वेशीमध्ये आलो आणि सरळ माझ्या घरी आलो. इथे माझी आजी आणि गावकरी मी कुठे रात्री गेलोय या चिंतेत होते. मला पाहून गावकरी सुखावले. मी आजीला पाहताच तिला घट्ट मिठी मारली आणि रडायला लागलो. माझं असं रडणं पाहून तिला मात्र ह्याला काहीतरी झालंय म्हणून तिने विचारलं, काय झालं रे, असं का रडतोस, सांग सगळं मला आता.
मग मी माझ्या बाबतीत घडलेला हा सगळा प्रकार सांगितला. सगळे गावकरी आणि आजी घाबरली आणि म्हणाली, पोरा वाचलास रे पुन्हा, असं न सांगता जाऊ नकोस. मुंबईहून गावी ह्याचसाठी आलास होतास का? झोप आता, रात्र झाली खूप. सकाळी पक्याच्या घरी गेलो. मग पक्याने मला सांगितलं की ती जी कोणी होती काल रात्री ती स्त्री कार अपघाताने पाच वर्षांपूर्वीच मेलीये. ती अधूनमधून गावात दिसते असं गावकरी म्हणतात. काल तुझं नशीब बलवत्तर होतं म्हणून वाचलास. मी नसतो आलो तर तिने रस्ता चुकवून तुला मारलंच असतं. तिचं ते किंचाळणं अजूनही मला आठवलं की अंगावर काटा उभा राहतो. मित्रांनो.